प्रसिद्ध अभिनेत्री शरयू सोनवणे हिला स्टेशनवरून जात असताना रात्री एक वाईट अनुभव आला. काय आहे तो वाईट अनुभव जाणून घेऊया या व्हिडिओमधून. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. शरयू सोनवणे मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. सध्या ती पारू या मालिकेमुळे चर्चेत आहे. यापूर्वीसुद्धा तिने अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. अशातच तिने तिच्या पूर्वीच्या भूमिकांबद्दल सांगत जुन्या आठवणींना उजाळा दिला आहे. पूर्वी पारू या मालिकेचं शूटिंग साताऱ्यात असायचं, पण आता नुकताच मालिकेचा सेट मुंबईत शिफ्ट करण्यात आला आहे. यानिमित्त मुंबईत शिफ्ट झाल्यानंतर पारूने नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत पूर्वी काम केलेल्या मालिकेतील भूमिकेबद्दल तसेच तिच्या खाजगी आयुष्यातील तिला आलेल्या एका वाईट अनुभवाबद्दल सांगितलं आहे. शरयूने कलाकृती मीडियाला मुलाखत दिली. यामध्ये तिने पारू आणि तिची याआधीची मालिका पिंकीचा विजय असो याबद्दल सांगितलं आहे. मुलाखतीत तिला तुझ्या आयुष्यातील अशी कोणती भूमिका आहे ज्यामुळे तुला प्रसिद्धी मिळाली, पारू की पिंकी, असा प्रश्न विचारण्यात आला. त्यानंतर ती म्हणाली, पिंकी. पारूलाही लोकांकडून भरभरून प्रेम मिळत आहे. ही मालिका करताना मला जास्त प्रसिद्धी मिळाली, पण अजूनही पिंकीची भूमिका लोकांना जास्त लक्षात आहे. कारण नायिका म्हटलं की ती मुळमुळीत रडणारी असंच असतं, असं समीकरण झालंय. पण पिंकी तशी नव्हती, ती कोणाचं ऐकूनच घ्यायची नाही, त्यामुळे लोकांना ती जास्त आवडायची. शरयू पुढे म्हणाली, भविष्यात मला पारूसारखं पात्र साकारायला आवडेल. यानंतर तिला खऱ्या आयुष्यात तूही अशीच आहे का असं विचारल्यावर ती म्हणाली, मी माझा एक किस्सा सांगेन की माझे बाबा पोलीस आहेत, त्यामुळे आमच्याकडे लहानपणापासूनच कोणाचं ऐकायचं नाही, मारायचं असं शिकवलं गेलं आहे. माझ्या भावानेही माझ्याकडे वाईट नजरेने बघणाऱ्यांना खूप मारलं आहे. हे करता आलं पाहिजे. पुढे वाईट अनुभव सांगत शरयू म्हणाली, मी आणि माझी आई एकदा चर्चगेट स्टेशनवरून चालत जात होतो. रात्री साडेआठ वगैरे वाजले असतील. तेव्हा एका माणसाने मला घाणेरड्या पद्धतीने धक्का दिला. मला तो विचित्र पद्धतीने हात लावून गेला. माझी आई पुढे होती, तिला माहीत नव्हतं याबद्दल. यानंतर मी तिच्या मागे गेले नाही तर त्या माणसाच्या मागे धावत गेली आणि त्याला चिमटे काढले आणि सरळ पोलीस ठाण्यात घेऊन गेले. इतकं सगळं करून आले होते, मी या गोष्टी सहन करत नाही, असं शरयूने मुलाखतीत सांगितलं आहे. शरयू सोनवणेच्या या अनुभवाबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया? तुम्हाला शरयू सोनवणे ही अभिनेत्री आवडते का? तिची पारू ही मालिका तुम्हाला आवडते का? याबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.